नमस्कार मित्रांनो स्वागत आहे आपले माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये जर मित्रांनो आपण चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा जेणेकरून मित्रांनो भरती संदर्भात नवीन नवीन माहिती आपण आपल्या चॅनलवर देत असतो तर मित्रांनो आज असेच एक नवीन माहिती आपल्यासाठी घेऊन आलो आहे तर ती माहिती कशा संदर्भात आहे मित्रांनो तुम्ही थमनेल पाहून समजला असाल तर मित्रांनो मुंबई अग्निशमन दलासंदर्भात एक माहिती समोर आली आहे जसे की मागच्या वेळेस रिक्त पदांची भरती झाली होती मित्रांनो तशी यावेळेस एक रिक्त पदांची माहिती समोर आली आहे तर काय आहे ती माहिती आपण ते याच ठिकाणी बघणार आहोत तर मित्रांनो माहिती अशा प्रकारे आहे की मुंबई अग्निशमन बला बळ या ठिकाणी मिळणार आहे व दलात लवकरच पाचशे पन्नास जवानांची भरती होणार आहे व ही भरती मित्रांनो खाजगी संस्थेकडे याची जबाबदारी दिलेली आहे खाजगी संस्थेकडे म्हणजे मित्रांनो ही भरती काही कंत्राटी पद्धतीने होणार नाही आहे फक्त भरती घेण्याची प्रक्रिया ही खासगी संस्थेकडे जसं की आपण ए सी सी जी डीचा पेपर आपला स्टाफ सिलेक्शन कमिशन ही आपलं पेपर घेतात तशाच प्रकारे ही जबाबदारी मित्रांनो खाजगी संस्थेकडे देण्यात आलेली आहे म्हणजे भरती ही आपली सरकारी ड्युटी नोकरी ही सरकारीच असणार आहे फक्त भरती घेण्याची जबाबदारी ही ही खाजगी कंपनीला देण्यात आलेली आहे याआधी मित्रांनो मागच्या वर्षी नऊशत पदांसाठी भरती प्रक्रिया पार झाली होती पण त्या भरतीला भरतीवेळी मित्रांनो गोंधळ घोटाळा झाल्याचा आरोप झाला होता त्यामुळे सावधगिरी म्हणून आता खाजगी संस्थेमार्फत ही भरती होणार आहे मित्रांनो त्यामुळे घाबरायचं काही काम नाही आहे ड्युटी ही आपली सरकारीच असणार आहे तर मित्रांनो पुढे मी तुम्हाला ती पेपरमध्ये आलेली जी माहिती आहे मित्रांनो जी न्यूजपेपरमध्ये आलेली माहिती आहे ती तुम्हाला या ठिकाणी मी समोर दाखवतो मित्रांनो माहिती आहे की मी ऑनलाईन सांगत नाही आहे तरी सूत्रांनी दिलेली माहिती आहे तीच तुम्हाला मी या ठिकाणी दाखवणार आहे त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शूटपर्यंत बघा व चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा तुम्हाला ती दाखवतो मित्रांनो पेपरात आलेली बातमी तर मित्रांनो तुम्ही स्क्रीनवर पण बघू शकता अग्निशमनला बळ इथं बघू शकता मित्रांनो दरात लवकरच पाचशे पन्नास जवानांची भरती खाजगी संस्थेकडे जबाबदारी याआधी नऊशे पदांसाठी भरती प्रक्रिया परंतु भरतीवेळी गोंधळ घोटाळा झाल्याचा आरोप त्यामुळे सावधगिरी म्हणून आता खाजगी संस्थेमार्फत भरती तर मित्रांनो आता ही भरती कशाप्रकारे होऊ शकते खाजगी संस्था ही भरती कशी घेऊ शकते मागच्या वेळेस तुम्ही माहिती आहे फक्त ग्राउंडच्या आणि ग्राउंडच्या मार्क आणि डॉक्युमेंटचे मार्क होते मित्रांनो तर एकशे वीस मार्काला ग्राउंड व ऐंशी मार्काला डॉक्युमेंट या ठिकाणी होते टोटल दोनशे मार्काची ही भरती झाली होती मित्रांनो त्याच्यामध्ये डॉक्युमेंटला वगैरे भरपूर मार्क असतात मित्रांनो ऐंशी मार्काला डॉक्युमेंट आहे इथं तर डॉक्युमेंट वगैरे काय असणार आहे तेही तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो त्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व ही मारती ही माहिती आपल्या मित्रांना पण शेअर करा तर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी बघू शकता महाराष्ट्र टाईम खास प्रतिनिधी मुंबई पेपरमध्ये आलेली ही बातमी होती मित्रांनो ती बातमी तुम्हाला मी या ठिकाणी दाखवत आहे तर तुम्ही बघू शकता मित्रांनो अग्निशमन दलातील कमी मनुष्यबळ पाहता नऊशे दहा रेक्टर जागा भरण्याचा निर्णय घेण्यात आला होता दोन हजार यात महिलांसाठी त्र्याहत्तर जागा होत्या आणि आता मित्रांनो तुम्ही ठिकाणी पण बघू शकता जवानांसह आणखी नव्याने जवानांची भरती केली जाणार असून असे पाचशे पन्नास जवान लवकरच भरती केली जाणार असल्याचे सूत्रांनी सांगितले यामध्ये मित्रांनो महिलांसाठी तीस टक्के जागा राखी वाचणार आहे म्हणजे आपल्या ज्या महिला आहे त्यांच्यासाठी तीस टक्के जागा यामध्ये राखीव वाचणार आहे त्यामुळे महिलांनी ही तयारी जोरात चालू ठेवा तर हीच होती मित्रांनो आज दिली अपडेट जी मी तुम्हाला या ठिकाणी दाखवली तुम्हाला माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगावं ही माहिती आपल्या मित्रांना पण शेअर करा तर भेटूया मित्रांनो अशाच नवीन नवीन माहिती आल्यानंतर त्या त्यासाठी त्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा चला तर मग सर्वांना जय हिंद जय महाराष्ट्र